श्यामे हायला दर्शी उठून बस ना, मग बोलायला ये होईन. खुशाल झोपला रावला ठेवानी.
आईला थोडं पडलं उल शकतं काय रे तू?
श्याम्या हायला मला लय गोड धाड खाऊशी वाटते राव.
गोडधोड शाळेला मटण म्हणलं असतं तर की मग ढाबे तरी खाऊ घातला असतं तुला.
हा
आता गोडधोड कुठून खाऊ घालू तुला?
धाब्यावर भेटत का पोळ्या पुरण पोळ्या आणि तीन भेटत का?
म्हणजे तुला पुरण पोळ्या खाऊ वाटल्या वय?
हा ना,
आईला कुठानाचे भाऊ.
आज किती दिवस झाले बायको गेली, तिच्या हाताची पोळी नाही खाल्ली.
होय
कुठंतरी खावं लागन राव श्याम्या. नाही खाल्लं ना नुसतं अशी मग तोंडाला सप सप लागत, कुठं बघितलं वास आला ना असा तुपाचा, मला असं वाटत नाही पोळ्याच केल्यात कोणीतरी.
असं ना. पिसाळ्या डाखाडा नसतो तू. आईला घरी म्हणलो असतो पण मग बायको बी नाही करायची भोती सुरखी तर तुला माहिती आहे कशी आहे, दारात नाही उभी करायची तुला.
दारात नका का उभी करीना, तू आणला ना असं खिडकीतून धर धर जाल्या.
ए ए ए एवढं एवढं नको रे, एवढं नको. हा किती केलं तर जीवा भावाचा मित्र आहे तू. असं असं कसं नाही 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 नाही.
अहो मी झेली ना, मग त्याचं काय असते
तुला पुरणपोळ्याच खायच्या म्हणल्यावर जे खाय बुवा आयडिया.
सांग ना.
हा फक्त तू आहे ना हाला हा कर.
100% आयला तो सांगितले आयडिया मी ऐकलं ना असं होईन का?
हा चल मग चल, पुरणपोळ्याच खाऊ घालतो तुला आज.
हा चल
हा बा लयच ऊन हो.
लय ऊन आहे बघा ना. 10 वाजले.
11 11:30च्या पुढे बाहेरच निघूशी वाटत नाही.
नाही नाही नाही,
वा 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 डेपुटी लय निवांत बसले बा तुम्ही.
आले हो. आबा ह्या दोघांना काय ऊन लागत नाही भाऊ. ऊन असो पाऊस असो गारठा असो अख्ख्या गावात हिंडत राहते.
या दोघा
उन्हाचा जाऊ द्या, त्या उन्हापायी आम्ही आलो तुमच्याकडं.
का
ते फोन चालू आहे का?
मला वाटलंच होतं बरं का डेपुटी.
लोक त्यांची देवावानी वाट पाहतात आणि ते यांना फोन करतात.
काय आलं? फोन चालू आहे ना? फोन चालू आहे ना? कोण देवानी वाट पाहतो?
आता आपण कोणत्या एखाद्या माणसाची किती देवानी वाट पाहतो आणि देवच तुमच्या घरी यायचं म्हणतोय, म्हणजे असं
हा
घरी डायरेक्ट.
झालं ते. हा
काय बोलता मला समजा ना. कोण घरी यायचे?
आमदार साहेब तुमच्या घरी.
कोणाच्या? मग मला फोन नसता केला का त्यांनी?
अहो तुम्हाला 10 फोन केले त्यांनी, शेवट मग ते आता इकडं पाथर्डीला गेले दौऱ्यावर. ते म्हणले येता येता तेवढे डेप्युटीला सांगा जेवायला घरी येतोय म्हणून. त्या पियाचा फोन आलता मला, मी बळच याला म्हणलं चल बाबा पटकन जाऊन सांगू, तयारी करायला वेळ लागन परत.
मग तुला म्हणलं होतं माझ्याकडे बोलायला, तू दिलाच नाही फोन.
नाही आता पिया साहेब आहे, तू इकडे कसं देऊ बोलायला?
आमदार साहेबांचा?
हो
तुमचा दुसरा नंबर नव्हता दिला घरचं काही.
अरे हे नवीन नंबर नसेल राव आमदार साहेबांकडे बहुतेक एका दिवस. हा माझा नवीन नंबर आहे. काय म्हणला पी
जेवायला येतोय,
गेलेत कुठं पण आता?
पाथर्डीला दौऱ्याला गेलेले आहेत, आता 1.5-2 तासात मागे येते.
हा
ते म्हणले तेवढं निरोप द्या मग. म्हटलं बस तुला की बघीन देतो निरोप.
आणि मी एकदा आमदार साहेबाला म्हणलो होतो बरं का, एक दिवस जेवण करा माहित एखाद्या दिवस, त्याच्यामुळे बी असेल एखाद्या दिवस.
मग त्यांनी ध्यानात ठेवला असत. अहो सोपं नाही, गावाने पाटलाचा रुबाब म्हणजे काय हे काय
इलेक्शन आले होते ध्यानात ठेवते.
मग काय करता?
आता काय करायचं जेवायला?
आता काय होईल एक दीड तासात काय होईल बा? मटण आज तर मटण नाही भेटणार.
हा मटण खातच नाही ते आता.
गुरुवारी आज मटण नाही भेटणार इथं.
हा अहो गोड धोड करा काहीतरी. होय ज्याला मी काय म्हणतो, पुरणपोळीचा बेत भारी होईल ना.
लय भारी.
हा पुरणपोळी कोरडा पापड भजे मस्तपैकी एकदम गोड होऊन जाईल जेवण.
पुरण त्याला वेळ जाईन रे पुरणपोळीला.
नाही जातो आपल्या वहिनी साहेब किती तरबेज आहेत. हा, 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 हा. त्याला काय लागत नाही.
बरं मी काय म्हणतो, सांगतो तिला करीन चटकावून तरी शेजारी पाजारी बोलीन आणि काय एक दीड तासात पुरणपोळ्याला काय वेळ लागतोय.
हा
अहो आबा आमदार साहेब काय सोप्पा माणूस नाही, तो काय कोणाच्या घरी येत नाही, आपले कोणाची नाही तिथं येतोय तो.
नाही नाही, मी मुगच म्हणलं का देव माणूस आपल्या घरी यायला लागलाय.
हा जाऊ दे, चांगलं आहे, आपलं बी थोडं हे होतंय गावामध्ये. येडे काय तुम्ही. पण एक काम करा, तुम्ही इथलं या थोड्या वेळाने, मी तोरीला सांगतो.
मी येतो.
आबा जेवायला या, जेवायला या. येडे काय तुम्ही मग तुम्हाला सोडून जेवण का काय?
आणि आम्ही
तुम्ही आले बिगर राहता का आमदार साहेब आल्यानंतर? हा? <laughs> या दोघे जा, मी सांगतो तिला.
हा हा हा
आणि नीट या रे, व्यवस्थित या. बघ
या बा. आला श्याम्या तुला भारी I love you.
ए येडा आहे का काय?
एवढं गाई गाई कुठे निघाले आबा?
चाललो ना, घरी जाऊन येतो परत.
परत येता म्हणजे काय, कोणाकडे जाऊन परत येता?
हा डेपुटीच्या घरी जेवण आहे ना.
डेप्युटीची जेवण आहे?
हा मग.
कसले आहे काय, गणबिन बोलावले काय?
अरे ते आमदार साहेब नाही का यायचंय?
कोणते आपले आमदार?
हा मग.
डेप्युटीची जेवायला बोकड बिकड कापलं काय?
हा मग. नाही बोकड नाही, पुरणपोळीचं जेवण करणार आहे म्हणे.
मग तुम्हाला बोलावले?
हा म्हणून तर बोलवलं ना, पुरणपोळी आहे म्हणून. बोकड असतं मला नसतं बोलवलं त्यांनी.
हा हा, डेप्युटीनी पुरणपोळी तुम्हाला बोलावले.
हा हा तुम्हाला नाही बोलवलं का?
नाही, आमचा नंबर डिलीट झालेला असेल त्यांच्याकडून.
काहीतरी घोळ दिसतो राव मग ग्रामपंचायतीत.
गोळ नाही जा बिचारी तो. ग्रामपंचायत कोणामुळे चालली? माझ्यामुळे सुरळी चालली. जर विरोधी पक्षांनी जर आवाज उठवला ना, आहे त्या कामाची सगळी चौकशी लागन. तुम्हाला माहिती आहे का, मंत्र्यासारखी मुख्यमंत्र्यासारखी हादरा ते चौकशीला.
काय
ते ग्रामपंचायत हे आपल्या डायरेक्ट संबंधित ED CBI सगळीकडे.
काय म्हणता?
मग
म्हणून तुम्हाला अंधारात ठेवलं काय मग त्यांनी?
बघतोच.
हा
हा तुम्ही या जाऊन.
हा येतो मी परत.
डेपुटी डेपुटी, हा डेपुटी बसले काय जेवायला? साहेबांच्या आधी जेवायला बसले काय?
सदा का मारलो एवढे?
हा सगळ्या गावाला निमंत्रण दिले जेवायचे. आबा सुद्धा एकदम लगबगीने चालू होते. हे सर लोक काय का नंबर डिलीट झाला आमचा.
अरे तुला इसरंग का, तुला 100 वर्ष आयुष्य. आता तुला फोन लावायला मोबाईल काढला आणि तो आवाज आला, म्हणजे बघ तुला किती नशीब आहे तो.
हा हा बघा, देखल्या देवाला नमस्कार.
तुला सोडून खाईन का मी?
मला फोन करायला इतक्या वेळ लागत हो का?
अरे आता करणार होतो, तिला स्वयंपाकाचं सांगितलं, कोणला कोणला गावातलं बोलायचं म्हणून मी 2-3 जणांना फोन झाले, तुझा नंबर काढला आणि तुझा आवाज आला. तुला सोडून खाईन का पट्टे?
अहो आमदार साहेबांना आहे ना मनात आलं ना असं वळून येईन, पोळे काय नळे खाऊ घालीन. पण म्हणलं आता वहिनींनी एवढा आदूप केलाय, नको बिचारीचं वायाला जायला म्हणून.
अरे तुला सोडून खाईन का? आणि आमदारापेक्षा तुला मानतो मी जास्त. तुला सांगू का, दिवसभर आमदाराचं जर एकदा ध्यान आलं ना तर तुझं 4 वेळा ध्यान असतं माझ्या डोक्यात.
हा हा, नुसतं ध्यान करा आणि तुम्ही डेप्युटी व्हा ना, आम्ही राहतो ग्रामपंचायत सदस्य.
करू नको. बरं नको बोलू, एक काम कर, तू घरी जाय आणि तू 5 तासात बरं दी फ्रेश हो, मी तोपर्यंत आवरून ठेवतो इथं.
डेप्युटी पोळे खाऊन टाकीतान आम्हाला आहे ना कोरड्यावर खाऊ घालितान.
काय 1.5 पायल्याचं पुरण घाललंय, 1.5 पायल्याचं. आमदार साहेब 3 बाऱ्या जरी जेवले ना तर दुसऱ्या दिवशी पोळ्या उरत्यात. जाऊन ये. झालं का? कुठपर्यंत आले?
झालं ना का हो?
अरे आणि कुरडाय जास्त कर बरं का, माणसं जास्त आहेत ते.
अहो भरपूर आहेत, 20-25 कुरडई आहेत.
आणि पुरण किती घातले तू?
1.5 आठा.
1.5 आठा पुरण का 15-20 माणसं? आपल्या गावात 2-4 माणसं आहेत.
अहो भरपूर होईल.
आणि लवकर आवर. आणि भजे ना, भजे जवळजवळ अर्धा 1 किलोचे भजे काढ बरं का.
बर हो हो.
हसू नको, चांगलं कर. माहीत येडे काय आमदार साहेब कधीच नव्हतं जेवायला यायचं.
करते हो.
हो माहीत चव घाल नको बरं का.
करते करते करते. नाही नाही.
हा
बघा सदा भाऊ.
हा राखण बसला काय
राखान कशाला बसू, आमदार आले मला बसले फटाकडे वाजायला.
मग? हा का?
हा
आबा वात बघा स्वयंपाक झाला का? वाजून बघ, फुसके बिसके राहायचे, साहेब नाराज व्हायचे.
अरे हे बी खरंय राव.
सगळ्या लढी वाजून बघ, एखाद्या वेळेस एखादा फुसका निघाला तर परत आपली चव जाईन.
एक वाजू का?
अरे बावळाट बिवळाट हे काय, ह्यो वाजला आणि पुढला फुसका निघाला, मग सगळे वाजून बघ.
अरे ते बी खरंय राव.
पेटो पेटो, हो दे, आवाजच झाला पाहिजे.
कस काय वाजले? वाजले चांगले वाजले.
आले काय साहेब?
नाही
साहेब ते काय
मग फटाकडे कम वाजलो तो फटाकडे कम वाजले मग साहेब आले नाही तर?
ते म्हणले होते वाजून बघ काय का काय.
एक बघ, एक बघ म्हणलं.
सदा कमट रे माणसं बिस्किट होतो, हसतो राहतो, जास्त करतो माणसाची.
कम पडला
फटाकडे आमदार साहेब आले राहू दे. येडा झाला का काय तू? फटाकडे नाही एक
अरे तुला काय लढ पेटव म्हणलं का? एक म्हणलं तेवढा फुसका वाजून बघ, तो तर सगळेच पेटून दिले.
तू जास्त करू नको, तुला बरोबर जिरायचे माझे आमदार साहेब एकटा. फटाकडे संपू नको, त्याचं ऐकू नको.
अहो डेपुटी,
दोन ठेवलेत.
हा
डेपुटी द्यायचं कशाला ह्याच्या हातात?
कशाला वाजवायचे तुला माहिती ना आमदार साहेब येणारच नाहीत.
काय
हा
म्हणजे इतक्या लवकर कसं काय येते? पातळीचा दौरा आहे त्यांचा.
अरे काय असं पिसाळ्यावानी खाता?
अरे कुरड्या खाली सांडू राहिले तुम्ही दारामध्ये, ते पडून ना आमदार साहेब याच्यावर पडून तेलकट असतंय ते.
हा बुटे बिटे घसराती.
उचल ना ते सगळे, उचल ना.
चल चल.
खालचं नको खाऊ ना ते फेकून खालचं झाप भर केलं तिने कुरड्या.
हा
आमदार साहेब एकदा येऊन गेले तर काय खायचं ते खा.
झाप भर कोरडा केल्यात काय लग्नावानी डोक्यावर फोडायचे काय त्या
बरं मी काय म्हणतो ऐका ना सदा भाऊ, मी काय म्हणतो बरं का, आम्ही आहेत ना दोघं जेवून घेतो.
का?
कसं आहे तुम्हाला वाढायला परत कोणतरी पाहिजे ना.
ए भाऊ डा खाल्लेले हो, जेवून घ्या, जा जा तुम्ही दोघे, जा जा बरं, जा तुम्ही, जा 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 जेवून घे.
नाही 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 नाही, जीव द्या नाही खरं ताटात पडायचे.
अरे भाऊ जेवू दे भाऊ त्यांना, त्यांना जेवू दे. नाही आमदार येऊ सर ना 10-15 चक्रा आणि अख्ख्या कुरड्या या दारात होत्या माया.
बरं झालं तुम्ही पैशाचे नोटाचे बंडल नाही दिले नाही, ते बी ते लावून टाकतील रस्त्यात.
आमदार आमदार साहेब पळत याच्याहून इथं आलो डेप्युटी दारात आमदार पाळला लोक म्हणते.
डेपुटी ते उचलून घ्या. हा पाहिलं डेपुटी, कपडे तर पर साहेबांना लाजी ते ना असे आहेत एकदम.
हा माया देखता म्हणला त्या साहेबांना देखता म्हणू नको, आमदार साहेबांना देखता तो पी लय बोट लावणार आहे.
का?
आमदार साहेबाला म्हण बघा डेप्युटीचे कपडे वरचढ व्हायला लागले, येडवण करू नको तू.
हा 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 नाही नाही, पण मी काय म्हणतो, घेऊन घ्यायचे होते, साहेबांसाठी ठेवले होते. जुन्या बाजारातून कशाला घ्यायचे, कापड बाजारातून घ्यायचे.
असं ना, जुने बाजारातले कपडे घे.
हा जुना मंगळवार बाजारातून कशाला घ्यायचे, कापड बाजारातून नवे नवे घ्यायचे. आता काय होतं, ते लग्नाचे नवरदेव आणतात ना, ते वापरले का परत देतात, वापरले का परत देतात. मला वाटलं तशातला आहे.
तो आहे ना, तू ते ऊस बघितल्यावर कसा डुक्कार पळवतो तसं तो आहे ना, मी दिसतो का चांगला तो लगेच भाव करतो. भाऊ चांगले कपडे कम घातले माहितीये का? आता आमदार साहेब आले ना, जेवताना त्यांच्या बरोबर फोटो, बसताना फोटो, जाताना फोटो, उभे राहताना फोटो, आपल्याला बॅनरला लावता येते वाढदिवसाला. लक्षात आलं का? राजकारणात तू अजून माझ्या लय माग आहे.
मी तर आहे ना त्यांच्याबरोबर गंजी फरकावर फोटो काढणारी. नांगरधारी शेतकरी, शेतकऱ्यांचे दिवस आहेत. कोटावले लोक मत देतात का डेपुटी, कुठे आहे तुम्ही?
तू चल बरं जेवून घे, मला माहिती आहे तुला आमटीचा वास आला ना तुला राहत नाही, तू खळबळत पोट.
हा आवड डेपुटी, म्हणजे आमदार साहेब म्हणते मला येऊस तर याला दम निघाल नाही, म्हणजे आमचा पत्ता कट करीता.
नाही नाही आमदार साहेब बरोबर मी आहे वर याला.
साहेबांबरोबर जेवणार, साहेबांबरोबर जेवणार. नाही नाही, मी आमदार साहेबांबरोबर जेवणार आहे.
अरे जेवून घे, तुला दम निघणार नाही, परत गडबड राहणार ती जेवायची.
नाही नाही, मला दोन घास खाली भेटले तरी चला, पण आमदार साहेबांबरोबर जेवणार आहे.
पाय सोडून बस खाली. आणि जेवला का नाही तू? जेवून घे ना.
वहिनी म्हणले गरम गरम भजे करते म्हटलं, थांबलो थोडा वेळ.
बजे चालू आहेत का अजून?
हा
बरं बरं, तू तू पहिले जेवून घ्या बाबा.
सदा भाऊ, आमटीचा असा नाच सुगंध सुटलाय ना.
हा अहो श्यामराव, वहिनीच्या हातची आमटी आहे ना, हे डेपुटी त्याच्यात चपढेप करीत नाही. नाही नाही तर नुसती एक तर आळणी झाली असती, नाही तर करार झाली असती.
नाही नाही तू अरे भाऊ तिच्या आमटी अशी असते ना, लायबॉय साबण अख्खी जरी उडवली तरी वास जात नाही, एवढी आमटी भारी बनी.
वहिनीच्या ताब्यात किचन आहे म्हणून बरं.
येडा काय तू?
मी तेवढा एक डबा भरून द्या आमच्या मंडळीला.
मी सांगतो द्यायला.
हा
गप आहे.
अरे अरे काय भांडण्यात आले तुमचे, कधी नवत मिळाल्यावली. उठा बरं तुम्ही, जेवून घ्या, उठा. सगळं खराब, अरे सगळं खराब केलं, अरे अरे सगळं खराब.
नाही नाही, याला झाडू घ्यायला आधी.
अरे लय आवरे उठे, जेवून घे, उठ.
खाण्याचं वाटलं
बावळाटवाला न कुठं न्यायच्याच लायकीच नाही.
अरे काय माणसं आहेत रे.
अरे हे माणसं
अरे हे आमदार साहेबाच्या आधीच कुठं ना करून ठेवला, लय जड येत बाबा हे.
लय कौतुक तुम्हाला बघ काय सगळं केलं. आणि
अरे हे सोपा नीट होईल का आता?
ए झाल्या, झाडू घेऊन या.
अरे काय झाडू घेऊन ये, सगळं तेलकट झालं.
नाही नाही, हो नाही नाही नाही,
अरे त्यांच्या शार्टाने काढायला लावा पुसायला.
अरे तो कुरडा खाल्ल्या होत्या का नाही 10 वर्षापासून?
ए अरे तू काय दुष्काळातून आला काय? झाडू घे, साहेब येते, साहेबांचे कपडे खराब होते.
ए कुरडायच्या बाजूला ठेव बरं यांच्यापासून.
हा
याच्या अजिबात कुरडाय देऊ नको यांना. आमदार साहेबांना ठेव दोन तीन कुरडाया. काय माणसं राव हे. मी काय म्हणतोय तुला लक्षात आलं का?
हा
आता साहेब एकदा बाकीचा विषय काढू नको. माझा पंचायत समितीचं मी फिक्स करून घेणार आहे साहेबाकडून. तुला ग्रामपंचायतला मदत करतो ना मी, सरपंच होई ना.
हा आईला पोळ्याचं जेवण हो पंचायत समिती भाऊ.
पोळ्याचे जेवण नाही अरे, ते आदराचं जेवण आहे. साहेबाचं माझं पहिलं प्रेम आहे.
आजाराचं जेवण पोळ्याने आजार होतो काय?
अरे आदराचं जेवण आहे, आदराचं. आदर शब्द ऐकलाय का कधी?
आधार आदर मग शिकलेलो आहे मी ना.
हा, आदराचं जेवण.
हा
आणि साहेब मी एका वर्गात होतो, त्याच्यामुळे साहेबाला मला सांगायची गरज नाही, पण मी तुझ्याकरता शब्द देणार साहेबाला, याला ग्रामपंचायतचं तेवढं बघा.
हा सरपंच
सरपंच येडा काय मग सरपंचासाठी म्हणतोय.
मग मी लावून ना धरी तो डेप्युटीला काय करून पंचायत समिती द्याच. हा
हे रे पाकड्या, याला म्हणतात माणूस. सांगा असं आबा
हा पण परत तुम्ही म्हणता निवडून आल्यावर आणि सभापती झाल्यावर मग राजीनामा, तस नका. ते भाऊसाहेब चेअरमन ऐकतो नाही विचारा.
तुला लिहून देऊ उद्या बॉन्डवर सरपंचाचं.
हा राजीनामा.
तुला राजीनामा नाही, तुला माझा राजीनामा नाही, मला पंचायत समिती सदस्य सभासद होऊ दे आधी, मग माझा देईन राजीनामा. तुला मी याचं देतो ना, ग्रामपंचायतचं वचन देतो ना तुला, करतो म्हणजे करतो, फक्त मधी चोच मारू नको. सदा भाऊ साहेब येणार का म्हणून अजून?
मोठा मतदारसंघ आहे आपला पार असा.
अरे पण टाइम दिला यायला पाहिजे ना.
नाही येते ना आता.
जेवले का तुम्ही?
काय पुरणपोळी नाच झाली सदा भाऊ, आमटीचा वास घेऊन तर बघा.
आयला भारी आहे, न्यायचा डबा भरून.
तुम्ही दोघं जेवले ना, माझं टेन्शन कमी झालं. नाही तर तुम्ही वाढता वाढता ताटात पडले असते साहेबांच्या.
पोटभर जेवलो आम्ही.
जेवले ना? हा बस.
रुपये
झाल्या पाय खाली ठेव. मग त्या कोल्डाईन सोपा खराब केला, आता पायानी करशील, साहेबांची पॅन्ट खराब होईल.
जाऊ दे त्यांना, काही त्यांना बोलूच नको, काही उरफाटे करून ठेवतात काहीतरी. बरं तू मला साहेब येणार 2-2.5 तास साहेब येते इथं.
साहेब येतच नसते माहिती मला.
काय
हा
म्हणजे आता दौरा वाढला असेल ना, पुढं एखादं गाव वाढलं असेल तर शक्यता कमी आहे येण्याची. मी काय म्हणतो तुम्ही जेवून घ्या आता, बघू आपण.
अरे येडा झाला का काय आमदार साहेब बरोबर कोणच्या वाले आले येडे का काय तू?
हा त्यांचा अपमान होईन, त्यांच्या आधी जेवलो तो.
नाही नाही काय नाही होत.
हा
अरे
अहो दौरा लांबू शकतो, मग कवर थांबता तुम्ही उपाशी, आता आम्ही तू जेवलो.
हे लांबू शकतो वाल्या, तो सांगितलंय मला इथं येऊन PSI म्हणे स्वयंपाक करायचा म्हणून मी केलाय, आणि दौरा लांब कसं काय इकडे येणार होतो रिटर्न परत.
ओ डेप्युटी फोन लावून बघा बरं.
PSI म्हणलं फोन लावतो ना.
हा
चल लावता कामात असते ती मिटिंगा दौरा सोपं असतं काय.
मीटिंग
अरे विचारू तर घेऊ दे ना, किती वेळ लागेल इथे यायला.
पाय खाली, पाय खाली.
ते म्हणले होते ना मेखरील साहेब आहे.
आमदार साहेबांना PN ला लावतो.
हा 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 PL.
Hello, हा साहेब नमस्ते. हा गव्हाणे बोलतोय, नामदेव गव्हाणे डेप्युटी. हो साहेब कुठे येतं, किती वेळ लागेल तुम्हाला यायला घरी? आमच्या घरी कमून? अहो साहेबांनी सांगितलं ना जेवण करायचं आमच्या इथं. मुंबईत आहेत तुम्ही? आणि मुंबईला कधी गेले?
कधीपासून? 2 दिवसापासून मुंबईत आहेत. बर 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 बर, मुंबईतच आहेत का? बर बर बर, चाल, मला चुकीची माहिती कळाली बहुतेक. बरं साहेब, बरं ठेवतो ठेवतो साहेब. काय मी करतो तुम्हाला सर निवांत फोन.
डेपुटी
बसा खाली, वागा हो, बस खाली, खाली बस, बस खाली. अरे फसिले रे नाही आपल्याला.
काय
काय आमदार साहेब इथं येतं, आमदार साहेब मुंबईला 2 दिवसापासून आहेत. पे म्हणला मी त्यांच्या बरोबर 2 दिवसापासून आहे. आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या पियांचा फोन आला तुम्हाला?
तुम्हाला कोणी फोन कोणी केला? ए जाल्या, ए मुस्काट तोंड्या, इकडे बघ, तिकडे कोण लागतो निवडणूक उभा आहे काय?
ए ए इकडे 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 बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे कोणाला हात करतो तिकडे वर? तुम्हाला कोण कमून आम्हाला फसवलं तुम्ही?
डेपुटी चुकलं आमचं, ते जाल्याला पुरणपोळ्या खायच्या होत्या ना म्हणून खोटं बोललो, माफ करा.
माफ करा. बरं पोटभर जेवले का तुम्ही दोघं बी? का काही राहिले पोटात जागा शिल्लक? नाही जेवण डबल परत मी तिला सांगतो.
नाही डेपुटी चुकलं म्हणलं ना, माफ करा, मारू नका बरं का.
नाही नाही, जेवण कशाला मी मारू तुम्हाला? नाही मारणार मी जेवण. अगं ऐकलं का, ते भांडे राहू दे तसेच, तुम्ही दोघं घ्या जेवण.
भांडे
नको, आम्हाला नाही जेवायचे.
का मग?
तुमचे काय कपडे बिपडे धुवायचे असतील, नको.
अरे तुम्हाला नाही सांगणार मी, जेवून घ्या.
आबा चालायचे ना, चाल.
चला चला.
ए सदा,
नको नको, पोटच भरलं आमचं.
तोंडाकडे काय बघतो? ते पूर्ण माझ्या चमकलं पाहिजे, माझं तोंड दिसलं पाहिजे त्याच्यामध्ये. नीट नीट आमटीच फुरके मारून चाललो होतो तुझं.
सगळं काढणार काळ मी.
काढणार ना मग माझ्याकडे नको बघू, नीट बघ तिथं. हा ठेव तिथं ठेव, उपकार नाही करीत तुम्हाला दाखवतो. वय ग, तुला ते डबे घासायचे होते ना सगळे, आण सगळे भांडे आण, सगळे डबे काढ वरचे.
डेपुटी
काय
आणा वहिनी आणा, भांडे डबे डुबे आणा.
हा आण.
बाई काय करावं या शामरावला, पैसे घेताना असं गुलू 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 बोलत येतो, द्यायच्या वेळेस थोबाड पण दाखवत नाही. एवढी अडचण चालू आहे एकतर माझी, काय सांगावं या माणसाला. आज तरी फोन लावून बघते मी.
कोणाचा फोन आलाय गाडी आता? अयो सुगंधाचा. हेलो, आप जिस व्यक्ति से संपर्क कर रहे हैं वो अभी दूसरे कॉल पर संपर्क नहीं हो सकता, तो आप कुछ दिनों बाद संपर्क करें. हायला कुठून या सुगंधाकडून पैसे उसने घेतले आणि डोक्याला ताप झालाय बा. 5-6 दिवस झाले घराच्या बाहेर सुद्धा मुश्किल झाले जाणं. वैताग आलाय.
पोचच्या बाहेर आहे. ए डिग्या थांब, त्या शामरावला बघितलं का रे?
हा. पाहिलं ना, 8-10 दिवस झाले तेव्हा पाहिलं होते.
अरे अर्धा दिवस कशाला, आता बघितलं का आजकाल?
मग नाही नाही, ते आपल्याला नाही माहित.
दैनिक
आता ए.
शामरावला आहे ना अक्कलच नाही काही. हे झाल्या शामरावला बघितलं का रे?
काय कशाला
कशाला काय, पहिले सांग ना बघितलं का, मग मी सांगते.
काय काम आहे ते सांग आधी.
त्यांनी ना 6 महिन्यापूर्वी माझ्याकडनं पैसे घेतले होते. मला म्हणे 8 दिवसापूर्वी मी आत्ताच देतो. 8 दिवस झाले फोन उचला नाही. फोन तो कधी कधी बंद लागतो ना, आता गावात बी कुठे दिसत नाही.
फोनला चार्जिंग नसेल.
आता 8 दिवसापासून कशी चार्जिंग राहणार नाही? आपल्या गावात का लाईट नाही का?
लाईट आहे मग लावला नसेल.
आता सांगतो का तो बघितलं का नाही? बाकीच्या पंचायती कशाला करतो?
नाही नाही, मी नाही बघितलं भो, मी कशाला बघू.
मग हे एका शब्दात सांग ना बघितलं नाही म्हणून.
आयला ही म्हणती श्याम्याचा फोन नाही लागत, कस काय लागत नाही, मी बघतो ना. श्याम्या, हॅलो, कुठे रे श्याम्या? अरे तुझा फोन लागत नव्हता. सुगंधा म्हणत होती आणि ती डायरेक्ट काय म्हणली माहितीये का, तुझ्याकडे पैसे आहेत म्हणून. हा तू बघ तुझ, तुझ्या घरी येऊ राहिली ती. हा ठेव का मग.
जाऊन बघते.
सुगंधा माझ्याच घरी येऊ राहिली काय? काय करू, सुगंधा आता घरातच घुसली, काहीतरी करावं लागणार आहे आता.
शामराव, ओ शामराव, शामराव, बया घरात कोणीच नाही वाटत. शामराव, ओ शामराव, शामराव.
हो, ते बाहेर गेले.
अगं सुरेखा, तुझ्या नवऱ्याला बाहेर कुठे गेले ते?
अगं गावात गेले ते सकाळीच, इथं नाहीत ते.
बर बर, आल्यावर सांग मी आले होती म्हणून.
हो हो सांगते हा नक्की.
पैशाच्या नावाने बॉम्ब आहे या शामरावची. हो बाई, ही सुरेखा येत आहे म्हटलं आतमध्ये कोण होत? अगे सुरेखे, कुठे गेली होती ग तू?
बाहेर गेले होते.
अगं काय बाहेर गेली होती, नुसते हिंडतच राहती. नवऱ्याने बघ घरी काय पराक्रम केला ते.
पराक्रम काय केलं त्यांनी आता?
अगं तू बाहेर काय गेली, त्यांनी दुसरी बाई घरी घेऊन आला माहिती का?
ए गब्बाई, काही सांगू नको येड्यासारखं, मानावर असं नाही करणार.
अगं किती ग किती भोळी तू. बाथरूम मध्ये जाऊन पाय, दुसरी बाई आंघोळ करत होती. मी गेली होती आता घरी तुला बघायला.
चल बर, चल मला दाखव, चल.
चल
अयो परत आली वाटते.
चल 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 चल. बाई सुरेखा,
सुगंधा तू परत आली बाई, तुला म्हणलं ना ते गावात गेलेत म्हणून.
अगं ते गावात गेले ते जाऊ दे, माझं काम तुझ्याकडेच होतं.
माझ्याकडं माझ्याकडं काय काम आहे तुझं?
हा ये ना बाहेर, मग मी सांगते ना तुला.
अगं आत्ता आंघोळीला बसले मी, साडी काढली, आता कशी बाहेर येऊ?
अगं एवढा उशिरा का बरं आंघोळ तुझी?
आता ते कसं सांगू, लाज वाटते माया. ते शामरावमुळेच डबल आंघोळ करायची वेळ आली मला.
डबल डबल आंघोळ शामराव बघितलं का सुरेखा, तू असताना दुसरी बायको करून आणली आणि ते पण चार चार वेळेस आंघोळ करायला लावतो. काही खरं नाही बाई तुझं. मला एक सांग, तू किती वेळा आंघोळ करीती दिवसातून?
एकदाच.
त्याच्यामुळेच त्यांनी दुसरी करून आणली. ऐक ना सुरेखा बाई, येते बरं का मी नंतरून.
हा बर बर चालतंय चालतंय, मी आवरलं की येते तुझ्याकडं.
हा हा चालतंय.
गेली वाटत. अयो अयो, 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 मी शामराव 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 आहे मी.
शामराव तुम्हाला लाज वाटते का साडी घालून बाथरूम मध्ये बसला बायांसारखं बोलू राहिले केव्हाच?
आणि तुम्ही असे का बरं बसले? काय झालं?
अगे हिचे पैसे घेतले होते उसने मी, तिलाच मागा लागली द्या द्या म्हणून मग हे.
मग हे असं.
पैशांसाठी असे बायले धंदे करता तुम्ही. तुमच्या
एक मिनिट, मारू नको, थांब.
काय मारू नको?
देतील तुला पैसे ते. आणि हे काढा बरं पहिलं, काढा पहिलं. काय माणूस आहे बाई,
समजून सांग जरा तुझ्या नवऱ्याला.
हो. आणि तू काय खूळ घालून दिलं माझ्या डोक्यात बाई.